खूप मेहनत करताय, पण काहीच मनासारखं होत नाहीये, यश मिळत नाहीये, एकटं वाटतंय, तर थांबा. भगवद्गीतेतील एक सोपा उपाय तुमचं आयुष्य बदलून टाकेल. गीतेतील सर्वात महत्वाचा श्लोक, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. याचा अर्थ असा आहे की मेहनत करणं तुमच्या हातात आहे, पण फळ काय मिळेल हे तुमच्या हातात नाही. जेव्हा तुम्ही फळाची अपेक्षा करता तेव्हा ते मिळालं नाही तर दुःख होतं. म्हणून फक्त तुमचं काम प्रामाणिकपणे करा, फळाची चिंता सोडून द्या. लक्षात ठेवा, सुख आणि दुःख हे दोन्ही कायमचे नसतात. ते ऋतूंसारखे येतात आणि जातात. म्हणून दोन्ही स्वीकारायला शिका. आणि सर्वात महत्वाचं, दृढ निश्चय. यशाचा मार्ग कधीच सोपा नसतो, पण तुमच्या ध्येयावर तुमचा ठाम विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट तुम्हाला थांबवू शकत नाही. तर मित्रांनो, जेव्हा निराशा येईल तेव्हा हे तीन मंत्र लक्षात ठेवा. कर्म करा, फळाची चिंता सोडून द्या, सुख दुःख हे दोन्ही स्वीकारायला शिका आणि तिसरं म्हणजे तुमच्या ध्येयावर दृढ निश्चय ठेवा.